खूपच छान झालंय मम्मी.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे ना आज अगदी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आणि तीही आषाढ स्पेशल रेसिपी. अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेले, दोन छोट्या वाट्या बेसन पीठ घेतलेले, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि इथं ना अगदी थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे रंगासाठी. एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा क्रश करून घालायचा आहे, त्याने आहे ना टेस्ट खूप भारी लागते हातावर असा क्रश केलेल्या ओव्याची. यामध्ये आहे ना एक ते दीड चमचा मी लाल तिखट घातलेले, थोडंसं चिमूटभर हिंग घातलेले, हिंग अवश्य घाला, त्यांनी स्वाद खूप छान वाढतो. यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय आणि यामध्ये ना अर्धा चमचा मी आहे ना धने आणि जिऱ्याची पूड घातलेली आहे. तर ही आहे ना अजिबात मसाला पुरी वगैरे नाहीये. काही जणांना असं वाटेल की गरम मसाला घातलाय म्हटल्यावर ही मसाला पुरी आहे का, तर अजिबात नाही. आषाढ स्पेशल हे ना तिखट घारगे आहेत आणि हे तिखट घारगे आहेत ना एकदा तुम्ही या पद्धतीने करूनच बघावं, तुम्हाला इतके भारी लागतील ना चहासोबत खाण्यासाठी. आता हे ना सगळे जे मसाले घातले होते सुके मसाले ते मिक्स केले आणि यामध्ये ना दोन ते तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचे, त्याच्यामुळे ना हे तिखट घारगे खूप चवीला भारी लागतात आणि शिवाय ना अगदी क्रिस्पी सुद्धा होतात आणि तसेच क्रिस्पी राहतात सुद्धा. आता बघा, पिठाला तेल चांगलं असं चोळून घेतलेले आणि यामध्ये ना आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय पिठाला तेल अगदी परफेक्ट लागलेलं आहे, याचा मुटका छान असा होतोय. तर यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओमध्ये आला असाल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा आणि नेहमीप्रमाणे ना सबस्क्राईबसुद्धा करून टाका, जेणेकरून ना अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी गावाकडच्या तुमच्यापर्यंत सहज आणि पटकन पोहोचल्या जातील. आता इथं बघा, थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे याचं. आणि हे पीठ आहे ना आपल्याला अगदी आहे ना थोडंसं ठेंबर तेल लावून परत मळून घ्यायचंय, त्याच्यामुळे ना पीठ चांगलं मुरलं जातं आणि पिठाला आहे ना कडकीसुद्धा पडत नाही. तर आमच्या गावाकडचे हे शब्द आहेत बघा, तुम्हाला थोडेसे वेगळे वाटतील. आणि हे पीठ आहे ना परत चांगलं मळून घेतलं आणि पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही, अगदी पातळसर जसं आपलं चपातीला पीठ असतो किंवा पोळीला पीठ असतं ना तसं मळून नाही घ्यायचं, थोडंसं कठीण मळायचं, कारण हे पीठ जसं जसं मुरलं जातं ना तिचं तसं तसं थोडंसं सैलसर पडत जातं, म्हणून मळताना थोडंसं घट्टसर मळा. आता यावर झाकण ठेवते आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आहे ना हे पीठ एका साईडला ठेवून द्यायचे, जेणेकरून आहे ना चांगलं असं मुरलं जाईल बघा. आणि हे पीठ मळण्यासाठी आहे ना पाणीसुद्धा जास्त लागत नाही, जेमतेम आहे ना तीन ते चार चमचे पाणी लागलेले, तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ छान मळून घेतलेले. आता झाकण लावलं आणि हे पीठ आहे ना पंधरा ते वीस मिनिटासाठी मुरत एका साईडला ठेवून दिलं. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर तुम्ही अगदी पटकन याच्या पुऱ्या जरी करायला घेतल्यात ना तरी सुद्धा खूप खुसखुशीत होतात. तर माझ्याकडे वेळ होता म्हणून मी मुरत ठेवलं. आता बघा दहा ते पंधरा मिनिटं झालं आणि छान आहे ना हे पीठ मुरलेलं आहे, त्याला कलर बघू शकताय, खूप छान असा कलर आलेला आहे. आता पोळपाटावर आहे ना पीठ न लावता आपल्याला आहे ना याची अगदी थोडी मोठी आणि किंचित जाडसर अशी आहे ना पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशी पोळी लाटून घेतली ना तर आपण ज्यावेळेस पुऱ्या बनवतो त्या आहे ना अगदी एकसारख्या आकाराच्या होतात. जर तुम्हाला अशा छप्पा लावून पुरी बनवायची नसेल ना तर तुम्ही डायरेक्ट बघा छोटे छोटे याचे गोळे पाडून सुद्धा आहे ना याच्या पुऱ्या बनवू शकता. आणि खरं सांगते या पुऱ्या इतक्या खुसखुशीत झाल्या, मुलांना तरी आहे ना घरात खूप आवडल्या. आणि तुम्ही सुद्धा आहे ना ही पुरी ना एकदा बनवली ना तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, इतकी भारी होती ही पुरी. आता यामध्ये ना तुम्ही थोडीशी कसुरी मेथी सुद्धा घालू शकता, त्याने आहे ना चहासोबत खाण्यासाठी आहे ना याचा जो स्वाद असतो ना तो थोडासा वाढला जातो. आता इथं बघा एकसारख्या आकाराच्या पुऱ्या लाटून घेते आणि एवढ्या पिठामध्ये ना चांगल्या पंधरा ते वीस पर्यंत अशा पुऱ्या होऊन जातात आणि संध्याकाळचा नाश्ता सुद्धा आहे ना अगदी अगदी दमदमीत असा होऊन जातो. तर दुसरी बॅच सुद्धा आहे ना, दुसरी पोळी सुद्धा छान अशी लाटून घेतलेली आहे. तर मी आहे ना थोड्या थोड्या करून ह्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर एका साईडला बघा हलकं कडक असं तेल गरम करून घेतलंय, अगदी कडकडीत तेलाचं तेलामध्ये या पुऱ्या नाहीत घालायच्या. आणि ह्या पुऱ्या तळत असताना सुद्धा आहे ना अगदी हाय फ्लेमवर सुद्धा नाही तळायच्या आणि अगदी लो फ्लेमवर सुद्धा नाही तळायच्या. हाय फ्लेमवर जर ह्या पुऱ्या तळल्या तर लवकर करपल्या जातील आणि लो फ्लेमवर ह्या पुऱ्या तळल्या तर थोड्याशा तेलकट सुद्धा होतील. तर पहिल्यांदा मी काय केलं ना तेल थोडंसं तापवून घेतलं आणि लो टू मीडियममध्ये ना गॅस केला आणि मग या पुऱ्या छान अशा आहे ना खमंग सुवास येईपर्यंत या पुऱ्या तळून घेतल्या. आणि पुरी कधीही तेलामध्ये टाकत असताना आहे ना तुम्हाला इथे एक बोनस टिप सांगणार आहे मी. तर पुरी कधीही तेलामध्ये टाकत असताना जोपर्यंत पुरी स्वतःहून फुलून वरती येत नाही ना तोपर्यंत त्याला बिलकुल हलवायचं नाही, नाहीतर मग काय होतं ना पुरी व्यवस्थित अशी फुगली जात नाही बघा. आता इथं बघा तेलामध्ये ना पहिली बॅच मी तळून घेतली आणि आता दुसरी बॅच आहे ना तेलामध्ये घालून घेतली. तर पहिला जे तेलाचं टेम्परेचर होतं ना त्याच्यानंतर तेलाचं टेम्परेचर थोडंसं वाढलं आणि बघू शकताय छान अशा तेलामध्ये ना पुऱ्या चांगल्या तळून फुगून वरती येतात, असं तेलाचं टेम्परेचर ठेवायचं. तर ही टीप आहे ना तुम्ही कायम लक्षात ठेवा, कारण बऱ्याचदा काय होतं ना आपण पुऱ्या तळतो आणि जर आपलं तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित जर नसेल ना तर पुरी थोडीशी वातडसुद्धा होते. आता आता या खमंग घारग्यांसोबत आहे ना मस्त कडक मसाले चहा, खूप मस्त कॉम्बिनेशन लागतं कडक चहा आणि गरमागरम हे असे तिखट घारगे. तर तुम्ही आहे ना खरंच नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर हे घारगे आहेत ना मी थोडेसे हातावर तुम्हाला दाखवणार आहे की अगदी तेलकट झालेले नाहीयेत आणि बघू शकताय मस्त असे टम्म फुगलेले आहेत हे घार घारगे आणि आतून कलर इतका सुरेख आलेला आहे ना याचा, त्याची टेस्ट सुद्धा तितकीच भारी लागते, मस्त खुसखुशीत होतात. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.